तर माझ्या जिभेला एक फोड आला होता किंवा एक जखम झाली होती, म्हणून मी ते डॉक्टरकडे गेलो विचारण्यासाठी किंवा चेक करण्यासाठी. तर डॉक्टरांनी ते पाहिलं आणि मला क्लिअर त्यांनी सांगितलं की हे कॅन्सरच आहे म्हणून, कॅन्सर आहे. आणि त्यांनी लगेच माझं ब्लड पण चेक करण्यासाठी घेतलं आणि सांगितलं उद्या रिपोर्ट इन ब्लडचा, ब्लडचा रिपोर्ट आला की लगेच सिटी स्कॅन घ्या करून. ठीक आहे म्हणलं. पण त्यांनी कॅन्सर सांगितल्यावर मी खूप टेन्शनमध्ये होते, अस्वस्थ होतो. माझ्याबरोबर अतिशय घरातले सुद्धा टेन्शनमध्ये होते, अस्वस्थ होते. त्याच कंडिशनमध्ये, त्याच परिस्थितीमध्ये मी दादांकडे आलो. दादांना सगळं सविस्तर सांगितलं. दादांनी क्लिअर मला सांगितलं की तुम्हाला काहीच झालं नाही अहो आणि होणारही नाही. आज तुम्ही स्वामींच्या दरबारात आहे, स्वामींच्या समोर आला, स्वामींच्या सानिध्यात आला, याचा अर्थ तुम्हाला काही होणार नाही. अतिशय कॉन्फिडन्सनी दादांनी क्लिअर मला सांगितलं. कॉन्फिडन्स अतिशय मला तयार झाला. पण तरी पण एक कॅन्सर सांगितल्यानंतर माझ्या डोक्यात कॅन्सर आहे, कॅन्सर आहे. पण दादा म्हणजे काही होणार नाही अहो, तुम्ही बिनधास्त जा आणि फक्त मी देतो तेवढी फक्त सेवा करा. दादांनी मला सांगितलं, सेवा दिली, त्याचबरोबर विभूती दिली. विभूती म्हणजे फक्त तुम्ही थोडीशी पाण्यात टाका, ते पाणी प्या, डोक्याला लावा ती विभूती, तुमच्या कपाळाला लावा आणि इथून तीर्थ घेऊन जा आपल्या. त्याप्रमाणे मी केलं. दादांनी सांगितलं ती सेवा चालू केली. त्याचबरोबर त्याच दिवसापासून संध्याकाळच्या आरतीलाही डेली यायला लागलो. अतिशय चांगलं चाललं. नंतर सिटी स्कॅन झालं, सिटी स्कॅन केलं. सिटी स्कॅनमध्ये फक्त जिभेचं आहे तेवढंच फक्त दिसत होतं. पण त्याच्यानंतर मग ते डॉक्टरला रिपोर्ट दाखवला. रिपोर्ट दाखवला, डॉक्टरांनी सांगितलं की याचं ऑपरेशन आपल्याला करावं लागेल आणि याचं ऑपरेशन केल्यानंतर जर नॉर्मल आलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर काही पॉझिटिव्ह आलं तर पुढची प्रोसिजर करावं लागेल. असं सांगितल्यानंतर मी पुन्हा परत दादांना सांगितलं. दादा म्हणजे अहो मी सांगितलं तुम्हाला काहीच होणार नाही. म्हणजे रिपोर्ट यायच्या अगोदरच दादा सांगत होते मला काहीच झालं नाही म्हणून. दादा म्हणजे काय होणार नाही हो, करू द्या तुमचं ऑपरेशन, काही होणार नाही. त्यांनी मग त्याप्रमाणे जिभेचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की थोडे दिवस तुम्हाला जरा जेवायला किंवा काही खायला वगैरे त्रास होईल, बोलायला सुद्धा त्रास होईल आणि तुम्ही तीन चार दिवसांनी या, तुमचा रिपोर्ट पहा आणि हे जीभ सुद्धा तुमची दाखवा, कारण ऑपरेशन झालं म्हणल्यानंतर तीन चार दिवसांनी हे करा. बरं चालेल म्हणलं. बाहेर आलो मी, मस्तपैकी व्यवस्थित जेवण पण केलं, तरी मला त्रास झाला नाही, ऑपरेशन झालं तरी पण. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे हा जेवण केलंय, नंतर मी आमच्या घरातले येता येता मस्तपैकी गप्पा मारत आलो, तरी मला त्रास झाला नाही, एवढं गप्पा मारत आलो तरी घरापर्यंत. बरं, त्याच्यानंतर तिसरी स्टेप, तीन चार दिवस नंतर मग मी संध्याकाळी परत आलो दादांकडे. दादांना सांगितलं की ऑपरेशन झालं म्हणलं दादा, परंतु आता ह्या रिपोर्टवर सर्व डिपेंड आहे आपलं, की ह्याचा जर पॉझिटिव्ह आलं तर पुढची ते प्रोसिजर करणार आहेत, आणि जर नाही काही आलं, नॉर्मल आलं तर काहीच नाही. दादा म्हणले मी सांगितलं तुम्हाला की अहो नॉर्मल येणार, काहीच होणार नाही.
बरं म्हणलं ठीक आहे. तीन चार दिवसांनी गेलो, तीन चार दिवसांनी परत गेलो रिपोर्ट बघण्यासाठी, जीभ दाखवण्यासाठी. तर ते डॉक्टर होते, त्यांनी सांगितलं पहिले जीभ बघू. त्यांनी माझी जीभ बघितली. जीभ बघितल्यानंतर ते स्वतः थक्क झाली की तीन चार दिवसात एवढी कसं काय कव्हर झाली. ते म्हणले अरे बापरे, एवढी कव्हर झाली जीभ, काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे तुम्हाला काही बोलायला त्रास होतो का? म्हटलं काहीच नाही. म्हणजे खायला काही त्रास होतो का? म्हटलं अहो, काहीच नाही. म्हणलं ऑपरेशनच्या आधीही नाही आणि आताही नाही. अहो म्हणजे तुम्हाला त्रास होत नाही आणि शिवाय तुमचा रिपोर्टही नॉर्मल आहे म्हणे. तुम्ही तुम्ही हे शेवटचा दिवस आहे म्हणे तुमच्या हॉस्पिटलला यायचा, आता येऊही नका तुम्ही, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम नाही म्हणे, काहीच झालं नाही, आता नॉर्मल झालं सगळे म्हणे, जा आता तुम्ही बिंदास. म्हणजे हे अशक्य गोष्टही शक्य झाली ती फक्त स्वामींच्या आशीर्वादाने, दादांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाने हे सगळे अशक्य गोष्ट शक्य. अहो, कॅन्सर सांगितलं क्लिअर त्यांनी.